मी आमच्या सोसायटीचं नाव साकेत पॅराडाईज सोसायटी आहे. मी स्वतः राहायला इथे ए वन डिलाईटमध्ये राहतो. आपल्या ताई सुप्रिया ताई ह्या कार्यतत्पर आहेत. त्यांचं काम दिवस रात्र ते सर्वीकडे धाव धावत जातात, कुठेही कंटाळा करत नाहीत. आणि सर्व ज्या ज्या कोणी तिथं त्यांच्याकडे काम घेऊन गेला तर ते दिवस रात्र कुठलाही आळस कंटाळा न करता ते काम करत राहतात. आणि त्यां त्यांचे त्यांचं कार्याविषयी काय हे ते प्रत्येक वेळी अडीअडचणीला धावून जातात. आणि त्यांना आमच्या सोसायटीच्या अनेक समस्या होत्या, त्या त्यांचं त्यांनी निवारण केलं. आमच्या ड्रेनेजचा प्रॉब्लेम होता, आमच्या पाण्याचा प्रश्न होता, तो त्यांनी मार्गी लावला. त्यांच्याकडे केव्हाही आम्ही जातो कामासाठी पण ते प्र धावून येतात आणि आमचं काम ताबडतोब क क क्लिअर करून टाकतात. असं ते फार ॲक्टिव्ह मेंबर आहेत ह्या बाबतीत. त्यांचा लोकसंपर्क चांगला आहे आणि त्यांचे कामामध्ये ते फार एकनिष्ठ आहेत. ते आमच्या सोसायटीचे अनेक प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. हे समोर द आता इथं the road झाला, रोडला डिवायडरमध्ये झाडी, आजूबाजूची झाडी ते त्यांच्या सहकार्यातून झालेली आहे. आज हा परिसर जो हिरवागार दिसतोय तर त्यांचीच कृपादृष्टी आहे. बस एवढा मी त्यांच्याविषयी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.